नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत हवामानतज्ज्ञ पंजाब डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज. या अंदाजामध्ये त्यांनी किती तारखेपर्यंत व कोणत्या भागात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पाच मे ते तेरा मेपर्यंत ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होईल असं देखील त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. तरीही राज्यामधील कांदा उत्पादक जे शेतकरी असतील त्यांनी आपला कांदा झाकण्याची योग्य तयारी ठेवावी व जे आंबा उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी देखील त्यांच्या पिकाचं योग्य पद्धतीने नियोजन करावं. शेतकरी मित्रांनो, त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांसाठी एक विशेष अशी महत्त्वाची बातमी दिलेली आहे, जे की राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस होणार असून हा पाऊस भाग बदलत पडणार आहे. जसे की आज उत्तर महाराष्ट्रात तर उद्या पुण्यामध्ये तर परवा मराठवाड्यामध्ये असा हा पाऊस सहा मे ते तेरा मेपर्यंत भाग बदलत पडणार आहे. तरीही सर्व शेतकरी मित्रांनी विशेष काळजी कोणती घ्यायची ही देखील त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना सांगितलेला आहे. जसं की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आज पाच मे आजपासून राज्यामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होणार असून हा पाऊस वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होणार आहे. पण हा पाऊस मात्र भाग बदलत असणार आहे. आज पाच मे जालना जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये अवकाळी पाऊस, जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस व त्यासह काही ठिकाणी गारपीट देखील आज झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस अवकाळी असून सर्व शेतकऱ्यांनी आपोआपले जनावरे आहेत ते जनावरे कोणत्याही झाडाखाली बांधू नये, कारण हा पाऊस बोलून चालून हा पाऊस अवकाळीच आहे. या अवकाळी पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त असतं व विजेचं प्रमाण देखील जास्त असतं आणि वीज ही जास्त प्रमाणामध्ये झाडावरच पडत असते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जे काही आपले जनावरे असतील ते जनावरे झाडाखाली बांधू नये व ज्या वेळेला पाऊस चालू असतो त्यावेळेस शेतकऱ्यांनीसुद्धा झाडाखाली थांबू नये. शेतकऱ्यांनी आभाळ आलेलं असेल तर लगेच आपलं घर जवळ करावं. कोणत्याही शेतकऱ्यांनी आपोआपल्या शेतामधील झाडाखाली थांबू नये अशी देखील विशेष आणि महत्त्वाची माहिती हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी शेतकऱ्यांना दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती लक्षात घेऊन सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामधील कामाचं नियोजन करून घ्यावं. शेतकरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानकपणे बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.